नमस्कार मंडळी, मी आज केळ्याचे सांडगे करून दाखवणार आहे, कच्च्या केळ्याचे सांडगे. याच्या आधी पण मी एकदा हा व्हिडिओ केला होता, पण तेव्हा केळ्याचे सांडगे नीट फुलले नाही, त्याच्यामुळे मी तो अपलोड केला नाही. पण यावेळेला मात्र सांडगे खूप सुरेख फुललेत आणि चवीला पण अतिशय सुरेख झालेत. त्याच्यामुळे कधी केले नसतील तर तुम्ही हे कच्च्या केळ्याचे सांडगे नक्की करून बघा. त्याच्यासाठी एक स्टेप मी जास्त केली आहे, त्याच्यामुळे सांडगे छान फुललेत. फक्त मला एकच सांगायचं, सांडगे जेवढे आपण बारीक बारीक म्हणजे छोटे छोटे घालू तर तेवढ्या लवकर ते सांडगे वाळतात आणि मग ते आतपर्यंत छान तळले जातात आणि मग ते छान खुसखुशीत होतात. तर आता हे कच्चे केळ्याचे सांडगे कसे करायचे ते आपण बघूया. आज आपण उपवासाचा एक अगदी वाळ वाळवणाचा नेहमीपेक्षा वेगळा प्रकार बघणार आहे. त्याच्यासाठी ही चार कच्ची केळी मी घेतलेली आहेत. आता ही मी केळी उकडून घेणार आहे. फार मोठी नाही आहेत केळी, साधारण मध्यम आकाराची चार केळी आहेत. तर त्याच्यासाठी एक मोठी वाटी भरून मी साबुदाणा भिजवून घेतलेला आहे. आता ही आधी केळी उकडूया. चा चांगल्या चार एक शिट्ट्या कुकरमध्ये करायच्या, छान मऊ उकडली गेली पाहिजेत केळी आणि मग त्याच्यानंतर आपण पुढची कृती बघूया. तर मंडळी हे बघा, मी हा साबुदाणा भिजवलेला आहे. तर तो हे बघा अगदी असा छान भिजलेला आहे. छान असा मऊ भिजलेला असला पाहिजे तरच आपली ही जी रेसिपी आहे ती छान होते. त्याच्यानंतर अजून एक स्टेप आपण करणार आहे, ती मी तुम्हाला नंतर सांगते. तर याच्यासाठी मी थोडं मीठ आणि चिली फ्लेक्स घेतलेले आहेत. तुम्ही तिखट पण घालू शकता किंवा हिरवी मिरची पण घालू शकता. तुम्हाला उपासाला जे चालेल ते तुम्ही घाला किंवा नुसतं मीठ घालून सुद्धा आपण या उपासाच्या स्टिक्स करू शकतो. ही जी हे चिली फ्लेक्स आहे हे मी फक्त असे हाताने चुरडून घेतलेल्या आहेत मिरच्या. उन्हामध्ये छान कडक मिरच्या वाळवायच्या, हाताने चुरडल्या की असे एकसारखा एकसारखे असे चिली फ्लेक्स तयार होतात. त्याच्यानंतर मी कोथिंबीरही चिरून घालणार आहे. तुम्हाला चालत असेल तर घाला, नसेल तर नाही घातली तरी चालेल. केळी अशी छान मऊ उकडली गेली असली पाहिजे, नाहीतर मग ही रेसिपी चांगली होणार नाही. तर चार शिट्ट्या कुकरमध्ये मी करून घेतल्या होत्या आणि केळी अशी छान मऊ उकडली गेलेली आहे. आता ही सगळी केळी आपण खिसून घेऊया. बारीक खिसणीने खिसायचं. तुम्हाला दिसत असेल केळी अगदी मऊ शिजलेली आहेत, त्याच्यामुळे अगदी छान पटकन मॅश मॅश होत आहेत. अशी केळी छान मऊ शिजलेली असली पाहिजे. तर आता ही सगळी केळी मी या खिसणीवरून मऊ करून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. आता आपण हा जो साबुदाणा घेतला होता तर तो थोडासा पाण्यामध्ये परतून घेणार आहे. एक दोनच चमचे पाणी मी याच्यात घातलंय कढईमध्ये. साबुदाणा छान भिजलेला असला पाहिजे. आता हा साबुदाणा याच्यात घालते. साबुदाणा छान भिजला आहे पण त्याच्यामध्ये पाणी नाही आहे अजिबात. थोडासा परतून घेऊया. पाणी जास्त घातलं तर आपल्याला जेव्हा आपण त्याचे स्टिक्स करतो तर तेव्हा ते पीठ म्हणजे मिश्रण सैल झालं तर ते स्टिक्स लव चांगले येत नाहीत, चिकट होतं खूप पीठ ते. त्याच्यामुळे पाणी जास्त घालायचं नाही. एक दोन तीन मिनिटं झाकण ठेवूया.
अजून एक दोन मिनिटं वाफ आणायला हवी आहे, अजून ट्रान्सपरंट झाला नाही आहे साबुदाणा. अधेमध्ये हलवत एक दर दोन मिनिटांनी हलवून घ्यायचा साबुदाणा. एक तीन ते चार मिनिटं लागतात साबुदाणा शिजायला. हे बघा आता साबुदाणा शिजलेला आहे. आता मी गॅस बंद करते आणि हा जेव्हा गार होईल तेव्हा आपण पुढची कृती करूया. साबुदाणा आता पूर्णपणे गार झालेला आहे. आता ह्याच्यामध्ये आपण मीठ घालूया. मीठ बेताने घाला. त्याच्यानंतर हे चिली फ्लेक्स आहे तेही मी घालतीये. कोथिंबीर घालणार आहे. सगळं मिश्रण मिक्स करून घेऊया. अजूनपर्यंत मी तुपाचा किंवा तेलाचा हात लावलेला नाहीये. शक्यतो कमी लावायचा, म्हणजे मग वास येत नाही आपल्या वाळवणाला. आणि लावला तरीसुद्धा अगदी पुसटचा हात घ्यायचा तुपाचा, आणि शक्यतो तुपाचा घ्यायचा, म्हणजे मग तुपाचा फार वाईट वास येत नाही. हे सगळं छान मिक्स करून घ्यायचं. हवं असेल तर यावेळेला तुम्ही चव बघू शकता. तुम्हाला जर मीठ किंवा तिखट काही ॲड करायचं असेल तर ॲड करू शकता. आता या चमच्याला मी थोडंसं तूप लावून घेते आणि त्याच्यानंतर ही जी प्लॅस्टिकची पिशवी आहे या प्लॅस्टिकच्या पिशवीमध्ये हे मिश्रण भरणार आहे. या पिशवीला पण आतून थोडंसं तूप लावून घ्यायचं. आता अशा आपण स्टिक्स पाडू शकतो किंवा असे सांडगे पण घालू शकतो, तुम्हाला जसं आवडेल तसं. त्याच्यानंतर मी हे छोटं छोटं घालणार आहे. छोटं घातल्यामुळे आपल्याला कमी तेलामध्ये ह्याच्यात तळता येतात. अशा सगळ्या छोट्या छोट्या स्टिक्स आपण तयार करून घेऊया. दिसायलाही सुंदर दिसतात अगदी आणि वाळल्या की चवीला पण खूप छान लागतात. आता ह्या सगळ्या स्टिक्स अशा मी करून घेते. तुम्ही मोठ्या मोठ्या करून नंतर पण त्याचे तुकडे करू शकता.
तुम्हाला जर स्टिक्स घालायचे नसतील तर तुम्ही असे नेहमीसारखे सांडगे पण घालू शकता. थोडासा तुपाचा हात घ्यायचा, हाताला तूप लावायचं. आणि मी असं सांगेन की ज्या वाळवणाच्या पदार्थामध्ये आपण तूप वापरतो तर ते एकतर लवकर संपवावेत पदार्थ, किंवा मग जरा एक दोन महिन्यांनी अजून एकदा कडक उन्हात वाळवावेत, म्हणजे मग तेलाचा किंवा तुपाचा वास येत नाही. हे असे सांडगे करायला जर तुम्हाला सोपे वाटत असतील तर तुम्ही असे सांडगे केले तरीसुद्धा चालतील. तर आता हे सगळे सांडगे मी करून घेते आणि मग उन्हात वाळवल्यावर तुम्हाला दाखवते. मी आता हे पंख्याखालीच ठेवणार आहे एक दिवसाने, मग मी नंतर उन्हात ठेवते. म्हणजे मग काय होतं, जरी झाकलं तरीसुद्धा कापडाला वगैरे चिकटत नाही कुठलाच पदार्थ. म्हणून एक दिवस घरात ठेवून मग नंतर मी उन्हामध्ये वाळवत असते. तर आता वाळल्यावर मी तुम्हाला दाखवते. कच्च्या केळ्याचे सांडगे आपले वाळून तयार आहेत. आता आपण हे तळून बघूया. तेल चांगलं कडक तापवून घ्यायचं, त्याच्याशिवाय सांडगे फुलत नाहीत. ते मस्त फुलतायत बघा, दुप्पट तिप्पट आकार झालाय चांगला, चवीला पण खूप मस्त झाले, छान खुसखुशीत झाले. तर मंडळी, ही कच्च्या केळ्याच्या सांडग्यांची रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.